सर, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव. ज्या विषयासंदर्भात आपण माझी मुलाखत घेत आहात त्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपचा मी ॲडमिन आहे.
सर, दुसरा प्रश्न, आपला जो ग्रुप आहे तो लग्न संदर्भातील आहे, म्हणून माझा एक प्रश्न आहे की लग्न का करावे?
या संदर्भातील उत्तर असं आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वजातीय मुलामुलींसोबत लग्न करण्याची प्रथा आहे आणि आयुष्याच्या वळणावर माणसाला जोडीदाराची गरज पडते. प्रेम, जिव्हाळा, एक आपुलकीचा हात सोबत असावा लागतो. त्यामुळे तुम्ही किती उच्च शिक्षित झालात किंवा तुम्हाला पॅकेज जरी किती खूप असलं, तुम्ही किती मोठ्या पदावर असला तरी आपल्या आयुष्यामध्ये जोडीदाराची गरज ही निश्चित आहे. त्यामुळे आपल्याला लग्न करणं हे तितकंच गरजेचं आहे.
सर, आपला तिसरा प्रश्न आहे की आपल्याला आपल्या संकल्पनेला हे नाव का दिले?
तर या संदर्भातील विषय असा आहे की ही संकल्पना भीमराज महाजू जुंदारे सर यांनी निर्माण केली होती आणि त्यांची अशी संकल्पना होती की आपल्या परिसरातील नगर आणि नाशिक जिल्ह्यातील बायोडाटे आपण या ठिकाणी ग्रुपवर टाकू आणि यातून ऑनलाईन पद्धतीनं लग्न जमवण्यासाठी प्रयत्न करू. मात्र आमचे मार्गदर्शक असणारे अहिल्यानगर येथील यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजूभाऊ तमनर आणि यांना आम्ही ही संकल्पना मांडली आणि विजूभाऊने असा एक आमच्यापुढे प्रस्ताव मांडला की आपली ही संकल्पना या दोन जिल्ह्यापुरती मर्यादित न राहता महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजापर्यंत नेणं आवश्यक आहे. आणि मग जर महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज जर यामध्ये समाविष्ट होणार असेल तर या संकल्पनेला एक उचित असं नाव देणं गरजेचं होतं. म्हणूनच या संकल्पनेला आपण महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप असं नाव दिलं आणि ही संकल्पना आपल्याला सांगायला आनंद वाटतो की ही महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता मध्य प्रदेश तसेच कर्नाटकातील काही भागात देखील आपली संकल्पना पोहोचली आहे.
सर, चौथा प्रश्न, सध्या आपली सभासद संख्या किती आहे?
सध्या आपले ग्रुपचे एकवीस ग्रुप या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि या एकवीस ग्रुपच्या माध्यमातून आपली सभासद संख्या वीस हजाराच्या वरती आहे.
सर, भविष्यात किती सभासद संख्या करण्याचा आपला मानस आहे?
तसं जर बघायला गेलं तर आपल्या ग्रुपचं दिवसेंदिवस नावलौकिक वाढत असून आपल्या ग्रुपला साधारणपणे शंभर ते दोनशे लोक रोज या ठिकाणी सहभागी होत आहे. आगामी काळात आपल्या ग्रुपची सभासद संख्या पन्नास हजारापर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत नेण्याचा आपला या ठिकाणी मानस आहे.
सर, आपल्याला बायोडाटा कसा अपेक्षित आहे?
आपल्याला आपल्या समाजामध्ये सध्या उच्च शिक्षित मुलामुलींचे प्रमाण या ठिकाणी वाढलेले आहे. त्याप्रमाणे काही प्रगतिशील शेतकरी तसेच काही व्यावसायिक देखील आपल्या व्यवसायातून प्रगती साधत आहे.
प्रत्येकाला आपल्या मुलामुलीसाठी एक सुयोग्य असा जोडीदार मिळावा ही अपेक्षा असते. त्यामुळे बायोडाटा बनवताना आपले नाव, जन्मतारीख, जन्मवेळ याच्यापुरतं मर्यादित न राहता आपली संपत्ती, आपले असणारे कंपनीतील स्थान, आपला व्यवसाय, आपली शेती, आपली प्रॉपर्टी, आपला नातेसंबंध या सर्वांची माहिती बायोडाट्यामध्ये विदित करणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्याप्रमाणे महत्त्वाची बाब म्हणजे आपले बायोडाट्यामध्ये आपली अपेक्षा आपण या ठिकाणी टाकणे आवश्यक आहे. त्यामुळे काय होईल की जे निश्चितप्रमाणे आपल्याला जे मॅच होणारं या ठिकाणी स्थळ आहे ते मिळण्यासाठी आपल्याला मदत होईल. म्हणूनच आपला जो आरसा आहे, आपला जो परिचयाचा आरसा आहे तो बायोडाट्यामध्ये या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे आपण बायोडाटा बनवताना विशेष काळजी घेणं आवश्यक आहे.
सर, महत्त्वाचा प्रश्न, समाजातील पैसे घेऊन लग्न जमणाऱ्या एजंटांबद्दल आपले काय मत आहे?
आता आम्ही जेव्हा ग्रुप चालवतो, आम्ही ग्रुपवरती सहभागी होताना कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अट ठेवलेली नाही. आपल्या लिंकद्वारे लोक या ठिकाणी ग्रुपवर सहभागी होत असतात. मग आपण जेव्हा बायोडाटा ग्रुपवर टाकतो तेव्हा काय होतं की मुलामुलींच्या पालकांसोबत काही एजंट या ठिकाणी फोन करतात आणि अक्षरशः मराठी चित्रपटातील, मराठी मालिकांमधील काम करणाऱ्या मुलींचे फोटो शेतकरी मुलांना टाकतात आणि त्यांचा बायोडाटा पाठवताना त्यांच्या गावाजवळील स्थान टाकतात आणि खोडलेले बायोडाटे या ठिकाणी लोकांना पाठवतात आणि त्यातून पैशाची मागणी करतात. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही तुमचा व्यवसाय निश्चितप्रमाणे करा, परंतु जे लोक तुम्हाला आशा पकडून या ठिकाणी पैसे टाकतात किमान त्यांना त्याप्रमाणे स्थळ दाखवा. आमचा तो व्यवसाय नाही. आम्ही थेट मुलामुलींचे बायोडाटे असले, नंबर असलेले बायोडाटे या ठिकाणी ग्रुपवर टाकतो आणि आपण फोन करून सकारात्मक प्रतिसाद देऊन परस्पर माध्यमातून या ठिकाणी आपल्या ग्रुपवरून लग्न जमतात. ही संकल्पना आपण महाराष्ट्रात यशस्वी करणारे एकमेव असल्याने आपल्या ग्रुपवर खूप मोठा विश्वास या ठिकाणी लोकांचा आहे. समाजामध्ये असणारे उच्च पदस्थ अधिकारी आपल्या ग्रुपला या ठिकाणी जॉईंट आहे, त्याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे.
आपल्या बायोडाटासोबत आपला फोटो कसा असावा?
आता काय झालं आहे, मोबाईलची संख्या खूप वाढल्यामुळं प्रत्येकाच्या खिशात अँड्रॉइड आहे. त्यामुळे अँड्रॉइडमध्ये काढलेले फोटो, स्नॅपचॅटवर काढलेले फोटो, इंस्टाग्रामवर असलेले फोटो लोक बायोडाटासोबत जोडतात. माझी एक कळकळीची विनंती आहे की आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये चांगले व्यावसायिक फोटोग्राफर आहे. आपण वेळात वेळ काढून आपल्या मुलामुलीला त्या ठिकाणी नेऊन नैसर्गिक वातावरणात मुलामुलींचे फोटो काढा, जी गोष्ट फार आवश्यक आहे. आपल्याकडे असणारा बंगला असेल, गाडी असेल, त्यासोबत मुलाचे फोटो काढा, काहीच हरकत नाही. आपले कामाचे ठिकाण असेल त्या ठिकाणी देखील फोटो काढले तरी हरकत नाही. आपला बायोडाटा सर्वगुण संपन्न व्हावा हीच मानसिकता महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपची आहे.
सर, आपण समारोपाकडे चाललो आहे, तर समारोपाला आपण काय संदेश देणार?
समारोपाच्या निमित्ताने माझं या ठिकाणी निश्चितच एक आव्हान आहे की आपण जी ग्रुपवर लिंक देतो ती लिंक आपण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की उच्च विद्याविभूषित मुलामुलींना खूप स्थळं या ठिकाणी आपल्या ग्रुपवरून मिळत असल्याने आपलं एक शाश्वत प्लॅटफॉर्म आपण या ठिकाणी समाजापुढे ठेवला आहे. ही संकल्पना पुढे नेणे जसे आमच्या फायद्याचं आहे तसं आपल्या देखील फायद्याचं आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही संकल्पना या ठिकाणी पुढे जाणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आशीर्वादाने तसेच आपले कुलदैवत जेजुरीचा खंडेराया यांच्या पदस्पर्शाने, यांच्या कृपेने आपण ही संकल्पना महाराष्ट्रभर नेण्यासाठी कटिबद्ध आहोत. मात्र या सगळ्या प्रवासामध्ये आपली साथ आम्हाला महत्त्वाची आहे. धन्यवाद. तसेच एक महत्त्वाचं आव्हान या निमित्ताने मला आपल्याला करायचं आहे की आपण आपल्या ग्रुपच्या वृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपचा एक यूट्यूब चॅनल या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्या यूट्यूब चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. तसेच या चॅनलची लिंक आपल्या संपर्कातील सर्व नातेवाईकांना, मित्रांना पाठवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.